तर मैत्रिणींनो, आज आपण ऑनलाईन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये जे आपलं 30 साईजचं कटोरीचं पेपर कटिंग झालेलं होतं त्याचं आता ब्लाऊज पीस कटिंग कसं करायचं त्याचा व्हिडिओ पाहूया. तर हे आहे आपलं पेपर कटिंग. तर आपण हा आपल्याकडं 80 सेंटीमीटरचा 2x2चा ब्लाऊज पीस आहे. तर 30 साईजचं आपलं जे पेपर कटिंग आहे ते बरोबर 80 सेंटीमीटरमध्ये बसतं. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण काय करणार आहे, हा बॅक साईड भाग इथं ठेवून घेणार आहे, त्याला बरोबर ॲक्युरेट ड्रॉइंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने हा बॅक पार्ट आपला ड्रॉइंग झालेला आहे. त्याच्यानंतर ना आर्महोल साईज बरोबर असं इथं असं पण ठेवू शकता तुम्ही, असं पण ठेवू शकता, दोन्ही पद्धतीने ठेवू शकतो आपण. तर आता आपण अशा पद्धतीने ठेवणार, जास्त तर अशा पद्धतीनेच आपण जास्त ठेवतो, कारण मोठी स्लीव्ज असेल तर इकडे मोठी स्लीव्ज बसते. तर अशा पद्धतीने बरोबर आर्महोल साईज आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. ड्रॉइंग जी आहे तुमची ती एकदम परफेक्ट तुम्हाला करायची, जेणेकरून पेपर कटिंग तुमचं परफेक्ट होऊन जाईल. अशा पद्धतीने आर्महोल पण आपला ड्रॉ करून झालेला आहे. क्रॉसपट्टी जे आहे ते आपण डबल फोल्डेड काढणार आहे, त्याच्यामुळे इथे निघणार. इथं आता आपण स्लीवचं ड्रॉ करणार आहे. अशा पद्धतीने स्लीव पण आपले ड्रॉइंग करून झालेले. आता काय करणार आहे आपण, कटोरीला हे करणार. तर कटोरीचा जो पार्ट आहे, तर कटोरीचा पार्ट जो आहे तो आपल्याला ह्या अँगलला सरळ सरळ ठेवायचे, कधी पण ह्या अँगलला किंवा ह्या अँगलला सरळ ठेवायचे. अशी कटोरी ठेवायची नाही किंवा अशी कटोरी ठेवायची नाही सरळ सरळ. त्याने काय होतं, हा पोर्शन तुमचा क्रॉस होत नाही आणि त्याच्यामुळे कटोरी चपटी चपटी होऊन जाते. तर बरोबर आपल्याला काय करायचं, एकतर हे खालचे जे दोन पॉईंट असतात आपले, ह्या पॉईंटला कोणत्या पण पॉईंटला तुम्हाला सरळ सरळ ठेवायचं आहे. ह्या साईडला किंवा ह्या साईडला जरी घेतलं तर ही सरळ सरळ बाजू आली पाहिजे किंवा ही वाली बाजू आली पाहिजे, जेणेकरून हा जो भाग आहे इथं क्रॉस म्हणजे आपला असतं ब्लाऊजचा जो भाग आहे तो इथं क्रॉस होतो आणि इथं कटोरी फुलते. त्याच्यामुळे नेहमी काय करायचं तुम्हाला, हा खालच्या साईडला किंवा ह्या साईडला कोणत्या पण एका साईडला सरळ सरळ कटोरी पकडायची. आता आपण अशा पद्धतीने बरोबर इथं ठेवून घेतलेली आहे कटोरी. सगळ्यात मेन कटोरी ब्लाऊज पीसमध्ये कटोरी हा मेन पार्ट असतो, ज्याच्यावरती सर्व ब्लाऊजची फिनिशिंग डिपेंड असते. जर कटोरीच तुमची बरोबर नसेल तर काय होणार आहे, ब्लाऊजचं फिनिशिंग बरोबर येणार नाही. तर अशा पद्धतीने हे आपलं कटोरी झाले, मुंडा झाला, बॅक पार्ट झाला आणि फ्रंट पार्ट. आता क्रॉसपट्टी जे आहे ते आपण डबल फोल्ड करून काढणार आहे, त्याच्यामुळे नंतर कटिंग करणार आहे. तर अशा पद्धतीने बरोबर ड्रॉ करून घ्यायचं आहे. मोठा ब्लाऊज पीस असेल तरी तुम्ही ह्याच पद्धतीने सेम असं ड्रॉ करत राहायचं आहे. तर आता आपण कटिंग करणार आहे.
अशा पद्धतीने बॅक पार्ट आपला कट झालेला आहे. तर गळा आपल्याला 8चाच पाहिजे, आपल्याकडनं 9चा ड्रॉइंग झालेला आहे. अशा पद्धतीने बॅक पार्टचा गळा पण आपण कटिंग करून घेतलेला आहे. हे लुकला आपल्याला पट्टी कामी पडते. आता आपण मुंडाकडे, आणि मुंड्याचा पण पार्ट जो आहे तो असा तिरका वगैरे नाही ठेवायचा आहे. बघा बरेच जण काय करतात, हे असं बसतंय तर असं ठेवतात, असं बसतंय तर असं ठेवते. ह्याला कधीच क्रॉस ठेवायचं नाही, ह्याला सरळ सरळ ठेवायचं. तुम्ही भले असं सरळ ठेवा किंवा असं सरळ सरळ ठेवा, कारण हा जर पार्ट तुम्ही क्रॉस ठेवला तर हा कोणत्या पण साईडने काय होतं, कापड प्रेस होऊन फाकलं जातं. त्याच्यामुळं मग तुमचं कापडचं जे फिनिशिंग आहे ते बिलकुल बिघडून जातं. त्याच्यामुळे तुम्हाला सरळ सरळच मुंड्याचा पार्ट ठेवायचा आहे. कटोरी जसं सांगितलं मी खालच्या सरळच्या सरळ पार्टला ठेवायची, तसेच मुंड्याचा भाग पण असा सरळ सरळ उभा किंवा असं उभा ठेवायचा आहे. अशा साईडला आडव्या याच्यावर पण उभाच ठेवायचं तुम्हाला, जेणेकरून तुमचं पेपर कटिंगमध्ये काही चूक होणार नाही आहे. तर अशा पद्धतीने आता मुंडा पण आपण कटिंग करून घेणार आहे.
ताई काल स्टीलची पट्टी कसं आहे असलीच.
अशा पद्धतीने आता हा आपला मुंडा कटिंग करून झालेला आहे. तर मुंडा कटिंग बरोबर फिनिशिंगमध्ये कटिंग करायचं आहे.
आता पहिलं घेतलेलं मी. पहिलं असंच राहिलेलं माझं. हा इथे आहे ना.
आता आपण कटोरी कटिंग करणार आहे. तर कटोरी जी आहे ती पण बरोबर फिनिशिंग, जसं तुम्ही ड्रॉ करता त्याच पद्धतीने बरोबर काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंगमध्ये फिनिशिंग ठेवायची आहे तुम्हाला त्याच्या, जेणेकरून तुमच्या चुका होणार नाही आहे. अशा पद्धतीने आपली कटोरी पण कटिंग करून झाली. आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहे. स्लीव्जला बऱ्याच वेळा काय होतं, कधी कधी ब्लाऊज पीस थोडंसं पुढे मागे असतं, तर तुम्ही इथं सेम असं तिथे इक्वल करून घेऊ शकता. बऱ्याच वेळा असतं ब्लाऊज पीसची घडी जर व्यवस्थित नसेल तर अर्धा इंच कमी जास्त असतं. तर ड्रॉ करताना बरोबर वरच्या साईडने बरोबर ड्रॉ करून घ्यायचा, नंतर दोन्ही पार्ट सेम करून घ्यायचे, किंवा जर जो पार्ट खालचा जास्त असेल तो कट करून टाकायचा आहे. काल एक दोन जणांचा स्लीव्ज सेपरेट कशी काढायची त्याचा व्हिडिओ पाठवा म्हणून मेसेज आला होता, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. तर अशा पद्धतीने आपली स्लीव्ज पण कटिंग झाली. आता आपण हा जो आपला पार्ट राहिलेला आहे ह्याच्यामध्ये डबल फोल्ड आपण काय काढणार आहे, क्रॉस पट्टी काढणार आहे. बरेच जण सिंगल सिंगल करून जॉईन करून करतात, तसं नाही. आपल्या पेपर कटिंगमध्ये, आपल्या ब्लाऊज स्टिचिंगमध्ये आपण काय करतो, डबल फोल्ड. जेव्हा कॉटनचं ब्लाऊज आहे, जर कधी बसतच नसेल तर तुम्ही अस्तरचा तुकडा जॉईन करून करू शकता, पण शक्यतो 90% आपण काय करतो, डबल फोल्डच काढतो, जेणेकरून फिनिशिंग पण छान येतं.
आणि तुमचं काम पण जॉईंट करायचं वाचतं. अशा पद्धतीने बरोबर क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आपल्याला. ही झाली आपली क्रॉसपट्टी. आता आपल्याला हुकलूक पट्ट्या आणि गळ्याला हाचल्याची पट्टी किंवा गोटची पट्टी काढायची. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, आपल्याला गोटच्या पट्ट्या काढून घ्यायच्या, कारण ते आपल्याला क्रॉसमध्ये पाहिजे असतात. तर आता आपल्या बरोबर इथं रेक्टँगलमध्ये क्रॉसमध्ये बरोबर क्रॉसपट्टी म्हणजेच गळ्याच्या पट्ट्या निघतात आहेत, तर आपण इथं काढणार आहे. तुम्ही ह्याला पट्टीच्या सहाय्याने पण आखून रेषा 1.5 इंचावाली पट्टी काढू शकता. बरोबर 1.5 इंच किंवा 1.25 इंच पण घेऊ शकता तुम्ही, ज्याला जसं पकडण्याचं मार्जिन कमी जास्त तुम्ही थोडंसं ठेवू शकता. तर अशा पद्धतीने बरोबर हे आपल्या गळ्याच्या पट्ट्या झाल्यात. आपले गळे छोटेच आहेत त्याच्यामुळे दोन पट्ट्यांमध्येच होणार आहे. हे झाले गळ्याची पट्टी. आता आपण कंबरपट्टी काढणार. तर कंबरपट्टीमध्ये हे आपल्याला भेटले, त्याला आपण दोन साईजमध्ये तुकडे करून घेणार आहे, कारण आपल्याला 2.5 इंचाची सिंगल पट्टीच लागत असते. ही आपल्याला कमी पडणार आहे, आपण ह्याला आणखी थोडासा जॉईंट देणार आहे. छोटंच माप असल्यामुळं छोटेच लागणार आहे कंबरपट्टी. थोडीशी कमी पडली तर आपण ही तिसरी जॉईंट करणार. तर ही कंबरपट्टी झाली, गळ्याच्या पट्ट्या झाल्या, लुकची पण पट्टी आपण बॅकच्या गळ्यातून काढल्या. आता आपल्याला फक्त हुकची पट्टी पाहिजे. ती हुकची पट्टी डबल फोल्ड 1.25 इंच घ्यायची आपल्याला. बऱ्याच जणांना समजत नाही. अडीच इंच सिंगल फोल्ड आणि डबल फोल्ड घेतली तर 1.25 इंच. हुकची पट्टी जी आहे ती डबल फोल्ड 1.25 इंच आहे आणि लुकची पट्टी जी आहे जी आपली गळ्यातून निघते ही 2.5 इंचाची निघते. आपल्याला ह्याला थोडंसं फिनिशिंग करून काय करायचं आहे, 2.25 2ची जरी घेतली तरी आपल्याला चालते. तर ही झाली आपली हुकची पट्टी, ही झाली लुकची पट्टी, ही झाली हुकची पट्टी, ह्या कंबर पट्ट्या. त्याच्यानंतर ना त्या गळ्याच्या आपल्या क्रॉस पट्ट्या. नेहमी गळ्याच्या पट्ट्या ज्या आहेत, गोट असो किंवा हाचलाई पट्टी असो, आपल्याला काय करायचं आहे क्रॉसमध्येच कटिंग करायचं, जेणेकरून तुमचं फिनिशिंग एकदम परफेक्ट येऊन जाईल. आणि हे झालं आपलं ब्लाऊजचं कटिंग. हे आपला बॅक पार्ट, हा मुंडा, ही कटोरी. कटोरी जसं सांगितलं तसं खालच्या साईडने किंवा ह्या साईडने सरळ सरळच ठेवायचे, म्हणजे जेणेकरून क्रॉस भाग इकडे निघतो आणि तुमची कटोरी जी आहे इथं असं फुलल्यामुळं इथं चपटी होत नाही. आणि हे आपले डबल फोल्ड, खालची योगपट्टी, कोणी कोणी योगपट्टी म्हणतात, कोणी क्रॉसपट्टी पण म्हणतात. अशा पद्धतीने हे स्लीव्ज, अशा पद्धतीने आपलं फुल ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ फुल आपला झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.